सांगितलं कालवडीचं
कारोडीचे 10,000 सांगितले.
द्यायचे की एवढ्याला?
द्यायला देऊ 6,000 रुपये.
फोन नंबर सांगा.
89 89 75 59 93 20.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची देशी गाय खरेदी करायची असेल किंवा कालवड तर यांच्याकडे उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितलं गोऱ्याचं मालक?
40,000 रुपये.
फायनल काय होईल?
35.
मागणी कशी झाली?
मागणी होती 25 पर्यंत.
दाताला कसं आहे?
आदत आहे.
फोन नंबर सांगा.
9860125436.
जर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. काय सांगितलं मालक?
सांगितले 35,000.
सांगायला 35 आहे.
35,000.
फायनल काय होईल?
फायनल 25 पर्यंत सोडू आपण.
फोन नंबर सांगा.
8975599320.
जर तुम्हाला फोन खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय. दाताला कसा आहे? तुम्हाला खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. हा येणार ना. अशा पद्धतीचा फोन मित्रांनो काष्टी बाजारात उपलब्ध आहे. बोर तालुक्यातून आले ना? काय घ्यायचंय तुम्हाला? पाहताय मित्रांनो, हा खोंड खरेदी केलाय त्यांनी 25,000 मध्ये. मोठ्या मापाचा खोंड आहे. तुम्हालाही खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मालक काय सांगितलं याचं?
याचे 30,000 रुपये सांग.
फायनल काय होईल?
फायनल देऊ 26-27.
फोन नंबर सांगा.
8459 791853.
हा, फिरून दाखव वर. जर तुम्हाला अशा पद्धतीचा खोंड खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. पाहताय, चालू वगैरे पाहून घ्या. नंबर सांगा मालक.
8459 791853.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितलं मामा? काय सांगितलं?
20.
फायनल काय होईल? मागणी कशी झाली?
11.
माईक मालक कसा झाला यावर?
हा झाली ना.
मागणी झाली का? कशी झाली?
11,000.
केवढ्याला द्यायचा?
16,000.
फोन नंबर सांगा.
9623717317.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहताय अशा प्रकारचा खोंड आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक? काय किंमत सांगितली?
ह्याची होय 24,000.
हा, फायनल काय होईल?
फायनल
काय होईल मी तुम्हाला विचारतोय.
फायनल
शेतकरी आहेत ना? फोन नंबर सांगा.
9730 84 51 0.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचा खोंड खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
इकडे फिरवायची पहिले.
मित्रांनो, शेतकऱ्यांचे खोंड आहेत, तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. मालक, पांढऱ्याचं काय सांगितलं?
25,000.
आणि काळ्याचं?
25,000.
फोन नंबर सांगा.
हा,
फोन नंबर सांगा.
7821051139.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, काष्टी बाजारात अशा प्रकारे खोंड विक्रीला आलेली आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर उपलब्ध आहेत. बाजारचा वार शनिवार, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. अशा पद्धतीचे बैल काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येतात. आणि हे पोकळे मामांचा हा शर्यतीचा बैल आहे, काष्टी बाजारात विक्रीसाठी आलेला आहे. खरेदी करायचा असेल तर मालकांचा आपण व्हिडिओ टाकलाय शॉर्ट मध्ये, पाहू शकता. बैल अशा पद्धतीचा बैल आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली बावड्या?
25,000.
फायनल काय होईल?
20 होईन.
मागणी कशी झाली?
18-19 ला मागतात.
सांगितली म्हणले?
25,000.
25,000. मागणी कशी झाली?
18-19 ला मागतात.
हा, 18 19 ला मागितलं वय.
18-19. 19 ला मागतात.
फोन नंबर सांगा.
7385 114 680.
हा, जर तुम्हाला फोन खरेदी करायचे असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता अशा क्वालिटीचं खोंड आहे.
मिशे काळ्या केल्यात म्हणलं कशासाठी केले?
आणि मामा पाहताय. मामा, कस काय बाजारात? चांगला आहे का? किंमत मामा?
ते सांगितले 70,000 रुपये.
फायनल काय होईल?
होईल 50 पर्यंत.
50 पर्यंत. दाताला कसं आहे?
सायदा.
6 दात आहे का? फोन नंबर सांगा.
9860646902.
किती याची?
70,000 रुपये.
70,000. दाताला कसं आहे?
सायदा.
6 दात आहे का? मागणी कशी झाली?
मागतात 40-45.
40-45 ला मागतात. फोन नंबर सांगा.
9860646902.
जर तुम्हाला अशा पद्धतीचा खोंड खरेदी करायचा असेल तर मामांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. आता मित्रांनो, आपण काष्टी बाजारात आलो आणि काष्टी बाजारात अशा प्रकारचे खूप मोठ्या मापात बैल आलेले आहेत. खरेदी करायचे असतील तर आपल्या चॅनलवरील व्यापाऱ्यांचे तसेच शेतकऱ्यांचे नंबर दिलेले असतात, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता. पण तुमचा एक मामा का काय किंमत सांगितली?
50 सांगितले.
फायनल काय होईल?
50 होईल 40 पर्यंत.
शेतकरी आहेत ना तुम्ही?
हा.
फोन नंबर सांगा.
नंबर सांगा.
फोन नंबर सांगा ना. काय किंमत सांगितली याची?
7263 868918.
हा. मित्रांनो, मालकांचा फोन नंबर दिलाय, शेतकऱ्यांचा फोन आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मागणी कशी झाली मामा? मागितलं का?
25.
आणि मग काय लय गबाळ पाहिजे होतं तुम्हाला 25 ला मागितलं म्हणल्यावर?
नाही ना, आता आमच्या खरेदीच तेवढे आहे म्हणलं इथं.
मग व्यापारी आहेत का तुम्ही?
नाही नाही.
काय किंमत सांगितली?
70. 70 सांगितले.
70 सांगितले. फायनल काय होईल?
55.
मागणी कशी झाली?
45, 40.
40-45 ला मागतात.
45.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचं पहिले तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा. नंबर सांगा ना.
नंबर सांग. 97 38 70 25.
सांगा नंबर. परत एकदा सांगा.
97 66 38 70 25.
जर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी. काय किंमत सांगितली मालक?
40,000.
फायनल काय होईल?
फायनल 35,000 होईल.
दाताला कसं आहे?
आदत आहे.
घ्या बरं पुढं. पाहता मित्रांनो, खोंड विक्रीला आलेला आहे काष्टी बाजारात. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर देतो. मालक नंबर सांगा.
9325 49 3873.
हा. मालक काय सांगितलं या जोडीचं?
त्यांचं सांगायला 70,000 आहेत.
फायनल काय होईल?
फायनल देऊ 62ला.
मागणी कशी झाली?
60,000ला मागतात.
60,000 मागणी झाली. दाताला कशी आहेत?
आदत आहेत.
फोन नंबर सांगा.
8788102406.
हा, पलीकडल्या जोडीच काय सांगितलं?
त्यांचं 80,000.
80,000. फायनल काय होईल?
फायनल 70ला द्यायची.
70ला द्यायचे. Phone number?
8788102406.
हा, पलीकडल्या जोडीच काय सांगितलं?
त्यांचं सांगायला एक 10 आहेत.
1,10,000.
हा, एक शिक्का फुल गॅरंटी.
कामाची गॅरंटी का? मागणी कशी झाली?
ती बैल मागायला 80,000 रुपये.
80,000 झाली. मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता.
वासरू
कोंडीराम, कोंडीराम काय सांगितलं याचं?
सर ना त्याचा वय सांगायला 22,000.
अय कोंड्या, हा फायनल काय होईल?
फायनल त्याला सांगितलं शेवट 16,000 होईल बघ.
फोन नंबर सांग.
फोन नंबर मला सांगता येत नाही म्हणल्यावर तुला अजून पत्र म्हणतो फोन नंबर नाही माहिती.
सांगितलं मालक?
सांगायला 20,000 रुपये.
फायनल काय होईल?
फायनल 15,000.
मागणी झाली का?
झाली ना मग.
काय झाली मागणी?
13 पर्यंत मागत आहेत.
13 पर्यंत मागणी. तुमची अपेक्षा काय आहे फायनल?
15.
15 अपेक्षा आहे. 2,000 फरक झाला.
2,000.
मित्रांनो, शेतकऱ्यांचा खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा.
8975233537.
मित्रांनो, हे पाहताय, अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असेल तर अमोल जाधव यांच्याकडे उपलब्ध आहेत. अमोल जाधव, नंबर सांगा.
हा बोला सर.
हा,
8605635670 0.
काय सांगितली किंमत?
त्यांचं सांगाय 90 आहे.
फायनल काय होईल?
फायनल करू काहीतरी कमी जास्त त्यातलं.
दाताला कशी आहेत?
आदत आहे इथं.
दाखवा बरं, लंगडे पांगडे बघू द्या.
चल रे.
काठी नको, काठी.
ए चला.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे खोंड आहेत.
चल रे. ए चल.
मागणी झाली का?
हा, मागते तर.
कशी मागितली?
हो.
हा, कशी झाली मागणी?
हा, मागणी 75 ला मागते.
75 ला मागणी झाली.
हा.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायची असेल तर बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
सर रे.
मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आणि काष्टी बाजारातील बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. मालक, केवढ्याला दिले हो बैल?
1.15ला.
1,15,000ला दिले. आजचे बाजार कसे चाललेत?
आजचा बरा झाला जरा.
भाई, गेल्या आठवड्याच्या तुलनेत आजचा बाजार कसा वाटला रेटला, विक्रीला?
आजचा थोडा कमीच आहे पण.
तसं आमच्या अनुभवाने कमीच आहे साहेब. चला आता.
मालक, कोणत्या गावचे आहेत खरेदी करणारे?
खांडवी.
वडकी.
वडकीचे आहेत का? कितीला घेतले?
1,15,000.
1,15,000ला घेतले. दाताला कसे आहेत? सहा सहा दात आहेत का?
वीरसाठी घेतले.
वीर यात्रेसाठी घेतले का? मित्रांनो, पाहता हे वीरच्या यात्रेसाठी यांनी काष्टी बाजारातून आज बैल खरेदी केलेली आहेत. तुम्हाला या अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
चतुर लाव आंबेकर, चतुर आंबेकर.
पाहता मित्रांनो, हे काष्टी बाजारात शेतकऱ्यांनी विक्रीला आणलेले. केवढ्याला द्यायचे खोंड?
1 लाखाला.
1 लाखाला. दाताला कशी आहेत?
आदत.
मागणी झाली का? मागणी झाली? कशी झाली?
80.
फोन नंबर सांगा.
7038873206.
मित्रांनो, शेतकऱ्यांचे खोंड आहेत, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.